आज इतकं मोठं दिव्य शिशु माता संगोपन केंद्र जव्हारमध्ये त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. म्हणजे फक्त जव्हारसाठी नाही तर संपूर्ण पालघर जिल्ह्यासाठी एका मातेसाठी आणि एका शिशूसाठी आज एक आधाराची सावली म्हणूयात का ह्याला आपण, भूमिपूजन न म्हणता.
मला आज खूप आनंद होतोय की माझं स्वप्न, दिव्यज फाउंडेशनचं हे स्वप्न होतं की पालघर येथे जव्हार मोखाडाच्या जवळ आम्हाला शिशु माता संगोपन केंद्र चालू करायचं होतं. इथली परिस्थिती पाहिल्यावर आणि इथल्या लोकांशी बोलल्यावर हे लक्षात आलं होतं आम्हाला आणि त्या प्रकारे आम्ही त्या रस्त्याने आमची वाटचाल चालू झाली याचा आनंद आहे. आणि जसं आपल्याला ठाऊक आहे, मुंबईपासून जवळ असून सुद्धा इथे आज सुद्धा मातांचं आणि शिशूंचं नीट संगोपन नाही होऊ शकत. ते आजही त्यांचा मृत्यू होतोय, कारण कुपोषण आहे इथे, इथे पाण्याची टंचाई आहे, इथे यांना जॉबलेसनेस आहे. आणि जसं आपण त्यांच्याकडनंच ऐकल्या खूप साऱ्या त्यांचे इश्यूज आज, तर खूप काही टॅकल करण्यालायक आहेत, पण इथे स्थित आपल्याला एक सेंटर पाहिजे होतं, त्यासाठी ते आपण चालू करतोय. आणि विवेक पंडितजी असो, इथले स्थानिक ऍक्टिव्हिस्ट आणि नेते किंवा विनीत मुकणे असो, हे आमच्याबरोबर ठामपणे उभे आहेत आणि याद्वारे आम्ही सगळ्या लोकांपर्यंत पोहोचून लोकांच्या चांगल्यासाठी पुढची वाटचाल चालू ठेवू याची मला खात्री आहे.
अगदी थोडक्यात याचं प्रयोजन कसं असेल?
तसं तुम्ही आज त्याचा एक थोडा एव्ही पाहिला. आम्ही इथे mother and child care unit पासून इथे चालू करतोय. म्हणजे जिथे स्त्रिया ज्यांना मॅलन्यूट्रिशन आहे, ज्या एक्सपेक्टिंग स्त्रिया आहेत किंवा इन्फंट मुलं, लहान मुलं ज्यांना मॅलन्यूट्रिशन किंवा कुपोषण झालेलं आहे, त्यांना आम्ही इथे भरती करू. त्या दोघांकडेही लक्ष देऊ. पुढे जाऊन आमचं प्रसूतीगृह पण चालू होत आहे आणि इन्क्युबेशन सेंटर, आणि त्या व्यतिरिक्त आम्ही स्किलिंग पण देणार आहोत स्त्रियांना, की जेणेकरून त्या स्वतःच्या पायावर भक्कमपणे उभ्या राहावं. आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या टाईपचे त्यांना ट्रेनिंग देऊ. इथे जे चांगले पदार्थ, जसं मी सांगितलं, नाचणी अँड ऑल आहे, त्याला पॅकेजिंग करून कसं आम्हाला वर्ल्ड वाईड पाठवता येईल याच्याकडे लक्ष देऊ आणि इथल्याच संस्था त्यांना आम्ही बळकट करू.
जव्हार हा अतिशय अतिदुर्गम भाग आणि दुर्लक्षित परिसर म्हणून पाहिला जातो. जव्हार असेल, मोखाडा असेल, वाडा, अगदी छोटी छोटी गावं सुद्धा आहेत इथे. अमृता फडणवीस हे नाव असं आहे की ह्याच्याभोवती ग्लॅमर आहे, राजकीय वारसा आहे, सामाजिक वारसा आहे, पण अमृता फडणवीस यांची नाळ जव्हारशी सुद्धा जोडली गेली आहे, ती कशी?
इथे मी सुरुवातीला विवेक पंडितजींच्या कार्यक्रमाला आली होती, तेव्हापासून माझी नाळ जुळली. मग मी त्यानंतर आशा अंगणवाडी वर्करचे आमचे काही कार्यक्रम झाले त्यात होती आणि त्यातनं मला इथल्या समस्या कळल्या. विनीतजी पण मला खूप काही इथलं सांगितलं आणि इथे व्हिजिट केल्यामुळे मला कळलं इतकं सुंदर असं मिनी महाबळेश्वर जसं तुम्ही याला म्हणता, तरी लोक किती त्रस्त आहेत इथले. तर त्यासाठी आम्ही आमच्या आता मशिनरी तर आपलं करत राहते, पण आम्ही आमच्याकडनं जोर लावल्यावर नक्की 100% जास्त डिफरन्स होईल असं मला वाटतं. आणि आमचा पहिला एम आहे एक पण मृत्यू कुपोषणाने इथे व्हायला नको यापुढे, आणि आमचं त्यासाठी आम्ही हे सेंटर लवकरात लवकर चालू करू इच्छितो.
म्हणजे अगदी थोडक्यामध्ये जव्हारमध्ये आज इतकं मोठं वटवृक्ष लावायचं, हे एवढं मोठं धाडस करताना थोडं भीती नाही वाटली की आपण खूप मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतो?
ही नक्कीच मोठी जबाबदारी आहे आणि ह्यात मला खूप लोकांची मदत सुद्धा लागणार आहे. पण आमचा मिशन आहे, जसं मी आता तुम्हाला सांगितलं, झिरो मॅलन्यूट्रिशन इन जव्हार, मोखाडा, पालघर, आणि ते आम्हाला कोणत्याही परिस्थितीत अचीव करायचं आहे टू स्टार्ट विथ. आणि आम्ही त्याच्याकडे प्रत्येकाची मदत घेऊन प्रत्येकाला त्याच्यात सामील करून ते पॉसिबल करू.
विनीत, सेम प्रश्न तुला, तुझ्यासाठी हा खूप मोठा वटवृक्ष इथे त्याची पायाभरणी करताना काय मोठी आव्हानं पुढे पेलावी लागणार?
वहिनींच्या मार्गदर्शनाखाली तिथे जे सेंटरचं काम सुरू आहे ते काम पूर्णत्वास कसं नेता येईल यासाठी मी त्यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करेन. आणि जसं वहिनींना झिरो मालन्यूट्रिशन इथे करायचं आहे त्यासाठी लवकरात लवकर जे जे पावलं टाकता येईल ते प्रशासन असू दे किंवा NGO असू दे किंवा अजून कुठली मदत असू दे, ती नक्कीच घेण्याचा आम्ही प्रयत्न करू.